नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज चौदा मे दोन हजार चौदा जून दोन हजार पंचवीस नीट युजी दोन हजार पंचवीसचा रिझल्ट डिक्लेअर झालाय. त्याची फायनल आन्सर की आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पेस्ट केले आहे. अगदी पाच ते दहा मिनिटात रिझल्ट येऊ शकतो. त्याची लिंक पण तुम्हाला देणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या या पुढचा जो काउन्सिलिंगचा मार्ग आहे तो सुकर बनावा यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आपला सर्वांना रिझल्ट पाहण्यासाठी त्याचा लाईव्ह डेमो पण मी देणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्या लिंकवरती जाऊन आपल्याला शंभर टक्के रिझल्ट अगदी दहा मिनिटात येऊ शकतो. तोपर्यंत आपल्या सर्वांना हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल जावा आणि इथून पुढे तुम्ही आयुष्यभरामध्ये मोठी मोठी शिखरे पदार्पण करावी एवढाच आशावाद व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.